काका काय बोला, तुम्हाला जेवण कसं वाटलं इकडे? तुम्ही तुम्ही
एकदम फर्स्ट क्लास आहे आणि मी दररोज
दररोज इकडे तिकडे?
सकाळी, दुपारी आणि रात्री.
अरे बापरे.
रात्री दोन्ही वेळेला.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज तुम्हाला मी असं जेवण दाखवणार जे तुम्ही कधी मुंबईमध्ये बघितलंच नसेल, पण तुम्हाला बघून ते वाटते की आपल्या मुंबईमधलं जेवण आहे ते हे कोकणी पद्धतीचं जेवण, जे आपलं महाराष्ट्रातली कोकणातलं नाही तर गोव्यातील कोकणी पद्धतीचं जेवण आहे. एकदम मस्त लागते जेवण, मला तरी खास आवडतं. तुम्ही व्हिडिओ नक्की संपूर्ण बघा आणि आपल्या तरुण भेट छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती. तर नमस्कार मित्रांनो, मी तेजस मोरे तुमचं सगळ्यांना स्वागत करतो आपल्या चॅनल Travel Foodie Tiku. तर कसं आहे, खाताय ना तर खायलाच पाहिजे. तर तुमच्या सगळ्यांचा धन्यवाद की आपल्या जो जुन्या ज्या मागच्या दोन आठवड्यामधल्या ज्या व्हिडिओ होता त्याला भरघोस प्रतिसाद दिला आणि ज्या काकूंची आपण लास्ट व्हिडिओ टाकलेली जी, अं, राममूर्ती रोडला ठाण्याला जे चिकनचं म्हणजे, अं, चु-, चुलीवरचं चिकन बनवते त्याला भरघोस प्रतिसाद दिला, त्यांना भरपूर बिझनेस मिळाला, त्यासाठी सर्वांना धन्यवाद. तसंच तुम्हाला एक आता वेगळी गोष्ट वेगळ्या ठिकाणी घेऊन आलो आहे, मुंबईतल्या Dadar Mahim परिसरात. तुम्हाला इकडे जे तुम्हाला गोमंतक पद्धतीचं जेवण मिळणार आहे, म्हणजे अर्थात गोव्यातलं जे जेवण आहे तर अनेक लोक गोव्याला तर बीच वगैरे नाही तर तिकडचं जेवण आहे ना ते भारी आहे. तिकडे रशेडो बांगडो झालं, काफ्रियल चिकन, विंदालू, हे सगळे अशा भरपूर चिकन सागुती जे आपल्याकडे पण पद्धती आहेत तिकडे जरा वेगळ्या पद्धतीने बनतात ते पोर्तुगीज आणि गोवन कल्चर मिळून कोकणी पद्धतीचं. तर ते तुम्ही इकडे मयेकर काका जे वीस वर्षापासून ह्या स्टॉल चालत आहेत तर त्या स्टॉलला पण भेट द्यायला आलो, तर मयेकर काकांची भेटून त्यांच्याशी बोलून की कसा प्रवास हा कसा होता त्यांचा. चला तर मित्रांनो, आपल्याला Praveen Mayekar सर आहेत. तर काका तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती.
Thank you, आभारी.
तर तुम्ही काय सांगाल की म्हणजे मला जसं समजलं की तुमच्याकडे आपलं गोमंतक पद्धतीचं जेवण मिळतं, म्हणजे जे गोव्याला जे मिळतं जेवण ते सर्व, तर तुम्ही काय सांगाल प्रेक्षकांना की तुमच्याकडे काय वैशिष्ट्य वेगळं असं जेवण मिळतं तरी?
बरोबर. वैशिष्ट्य म्हणजे आता मुंबईमध्ये जे गोमंतक पद्धतीचं जेवण आहे ते फक्त काय काय ठिकाणीच मिळते, त्यातलं आमचं एक ठिकाण आहे.
हां बरोबर बरोबर बरोबर
म्हणजे लोक कसं असतात, त्यांना गोमंतक पद्धतीचं जेवण ते शोधत शोधत येतात आणि त्यांना जी फूड क्वालिटी असते ते आपण देऊ शकतो.
बरोबर ती आपण बरोबर.
कळलं?
आणि हां आणि असं मी तुम्हाला ना गोव्याला अनेक लोक जातात म्हणजे कॅफे हॉटेल ह्याच्यासाठी, पण मी सांगेन की जे लोकल जेवण आहे ना ते एकदम भारी लागतं, खरं तर मी त्याच्यासाठी जातो.
हां, घरगुती.
मग ते जो जेवायसाठी तुम्हाला गोव्याला जायची गरज नाही. मयेकर काकांनी आपल्याला Mahim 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 हां एल जी रोडवर Mahim ला कोटक बँकच्या ऑपोजिटला त्यांनी जेवण आणलं आहे.
Mahim एल जे रोडवर, एल जे रोडवर Mahim ला.
तर तुम तुम किती वर्ष झाली तरी आपल्याला इकडे तरी?
इकडे वीस वर्ष झाले, वीस वर्ष.
वीस वर्ष, म्हणजे वीस वर्षापासून इथे काका हे जेवण इथे विकतात. तर तुम्हाला सांगतो जे चव तर भारी असणार, माझी गर्दी बघितली असेल, मला वीस मिनिटं आली इथे आधीपासून भरपूर लोकं होती. तर काका मला फक्त तुम्ही दाखवा इकडे काय काय तुमच्याकडे आहे, कारण अशी नावं आहेत तुम्ही कधी ऐकली पण नसेल, म्हणजे महाराष्ट्रात वेगळी नावं आहेत आणि गोव्यातली वेगळी नावं आहेत, पण मच्छी एकच आहे सेम.
गोव्याची वेगळी नाव आहे.
चला आपण मच्छी बघूया आणि काय काय ते बघूया. तर काका आम्हाला दाखवा तुमच्याकडे काय काय सध्या आहे अवेलेबलमध्ये.
आता आता चिकनमध्ये चिकन शागोती आहे, ऑथेंटिक चिकन शागोती.
चिकन सागुती, ओके. हे आपल्या महाराष्ट्राच्या पद्धतीपेक्षा वे-, वेगळं आहे ना, गोवन पद्धतीचं आहे.
मग हे गोवन गोवन पद्धतीचं आहे, गोवन पद्धतीचं आहे.
बरोबर बरोबर. ती बघून एकदम भारी वाटत होती. हे काय
आणि हे आहे व्हेजमध्ये आहे, ही शिमला बटाटा भाजी आहे.
व्हेजमध्ये शिमला बटाटा भाजी.
हो, ही आहे मसूर उसळ आहे.
अच्छा, मसूरची उसळ आहे.
मसूरची उसळ आहे, ही डाळ आहे, तूर डाळ आहे पिवळी, राईस आहे.
ओके.
राईस जरा संपला आहे.
आणि आणि आपल्याकडे नॉनव्हेजमध्ये सध्या तर फक्त चिकन आहे की?
नॉनव्हेजमध्ये आपल्याकडे मिळेल तुम्हाला प्रॉन्स करी मिळेल, बांगडा कढी मिळेल, हां सुरमई कढी मिळेल आणि चिकन शागोती आहे, मटन सुका असते.
बरोबर. हां, तर आम हां बरोबर.
दुसरी गोष्ट आपल्याला हे मिळेल, काय म्हणतात तुम्हाला, बो फ्रायमध्ये बोंबील आहे, बोंबील आहे, सुरमई आहे, रशात बांगडा म्हणून गोव्याचा जो फेमस आहे तोही आपल्याकडे उपलब्ध आहे.
फ्रायमध्ये पण आहे, बरोबर बरोबर. हे आपलं तुम्ही साती दिवस असतात की म्हणजे कोणत्या तरी सुट्टी असते कसं?
नाही नाही, सातही दिवस आमचं चालू असते.
साती दिवस, साती दिवस
बुधवार, शुक्रवार, रविवार आपल्याकडे नॉनव्हेज असतं.
नॉनव्हेज मिळतं, बरोबर.
हो,
आम्ही बरोबर नॉनव्हेजच्या दिवशी आले तर आम्हाला मच्छी, तर आम्हाला एक सुरमई थाळी फक्त का करून द्या फक्त चिकन थाळी.
मच्छी चिकन थाळी आहे. त्या चिकन थाळीमध्ये आहे तीन पोळ्या येईल, चिकन येईल, सुकी भाजी येईल, राईस येईल, सोलकढी येईल आणि कांदा चिकन चपाती तेही मिळेल.
बरोबर. हां. आणि आणि समजा मला नुसतं चिकन आणि चपाती खायची तर तर ते ते कितीला असेल?
त्याचे एकशे दहा रुपये पडतील.
तर मला तुम्ही फक्त चिकन चपाती द्या, कारण मग सुरमई घेतली ना तर चिकन चपाती द्या.
त्या तुम्हाला पाहिजे तसं आपण देऊ.
हो. ते का शागुती आहे ना ही?
हे चिकन शागोती याला म्हणतात.
शागुती. हे किती? एकशे दहा रुपये ना तुम्ही बोलले?
एकशे दहा रुपये. नाही आणली अजून? केला
काय काय बोला, तुम्हाला जेवण कसं वाटलं इकडे? तुम्ही
एकदम फर्स्ट क्लास आहे. आणि मी दररोज
दररोज इकडे येता?
सकाळी, दुपारी आणि रात्री.
का ते दोन्ही वेळेला येतात.
अरे बापरे, तरी किती वर्ष तुम्ही इथे येताय तरी जेवायला?
झालं मला दोन वर्ष झाली.
दोन वर्ष आले, म्हणजे म्हणजे एकदम भारी जेवण आहे. तुम्ही काय सांगाल आम्ही काय खाऊ इकडे येऊन आता?
बघा, मी तो व्हेज व्हेज आहे.
व्हेज आहे, बरोबर.
हां, पण मा मी व्हेज सर्व सर्व एकदम चांगलं आहे.
हा, तुम्ही व्हेज सांगाल. हो बरोबर. तर नाही आम्ही तरी पण बरोबर बरोबर.
आणि केव्हा तरी मला पण मन होतो नॉनव्हेज खायचा, पण सोडून सोडून दिलं आहे म्हणून
हां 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 ठीक आहे ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
एकदम क्वालिटी एकदम उत्तम आहे.
हे चावल आहे उद्या.
ओके. तर मित्रांनो आपले थाळी जे ते आलेले आहे तुम्ही बघू शकता. हे बघा, त्याच्यात जे त्यांनी ही पूर्ण थाळी दोनशे सत्तर रुपयाची तुम्हाला सांगतो. तर इथे पहिला सुरमईचा पीस दिलाय, त्यानंतर इकडे जे ती प्रॉन्स करी दिली आहे जी गोवन पद्धतीची आंबट टिकमध्ये माझ्या ते बनवलेली असणार. त्यानंतर इथे सोलकढी, त्यानंतर तुकडा भात आहे, त्याच्यानंतर इथे चपाती आहेत, त्याच्या तीन चपाती तुम्हाला इथे मिळतात त्याच्यामध्ये. तर एक काम करू की आपण आता जरा ट्राय करू. मला जी आंबट जी ज्यांची जी गोवाची जी कढी असते ना ती जाम आवडते. तर तीन चपात्या आणि भात भात भरपूर असतो, पण इथे ना गाडी अशी डबलते अशी अशी बसायला जागा आहे, पण तिकडे ना मजबूत दुनियाभरची गर्दी आहे, म्हणून मी साईडला येऊन खातोय. हे बघा, मग चपाती घेतली, सुरमईचा पीस बघू. मी दोन हात लावतोय कारण मच्छी मला दोन दोन हाताने खायला आवडते. तर सुरमई घेतली जराशी. सुरमई खाताना लक्षात ठेवा काटे बिटे सगळे एकदम. जरा प्रॉन्स करी, आहा प्रॉन्स करी मजबूत घट्ट आहे. आणि हम्म. हम्म. मला ना गोव्यातल्या त्या थाळीची आठवण आली, जिकडे मी एकदा खाल्लेलं, त्याची व्हिडिओ तुम्हाला वरती दिसेलच. एकदम असा आंबट तिखट जे नाव आहे ना, म्हणजे की आंबट तिखट मिक्सवालं, एकदम जबरदस्त. सुरमई बघू शकताय बघा, सुरमई पूर्ण एकदम फ्रेश आहे. कारण इकडे कसं आहे मुंबईमध्ये आहे ना आपले धक्के जवळ आहेत, भाऊचा धक्का झाला त्याच्यानंतर सगळे डॉग्स सगळे जवळ आहेत, त्याच्यामुळे इथे मच्छी सगळी फ्रेश तुम्हाला मिळणार आहे. चपाती पण घरगुती आहे ती. चपातीबद्दल काय मी सांगू जास्त, मला तर हे बघा, याच्यामध्ये बघ, याच्यामध्ये त्यांनी प्रॉन्स टाकले ते बघा. तर ॲक्च्युली खरं आहे ना तरी कढी ना जराशी, अरे बापरे, अरे कढी जराशी भातावर घ्यायची मस्त, आणि हा प्रॉन्स आणि जरासं असं करून हे सूप, हे सूप घ्यायला ना मी ते गोव्याला जायचो, ते सूप आता इकडे मुंबईमध्ये Mahim मध्ये मिळते आपल्याला. जबरदस्त. माटुंगा रोड स्टेशनपासून हार्डली दहा मिनटं चालत आहे. बाईक नाही तर प्रश्नच नाही. गुगल मॅपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर जबरदस्त. तर मी ना हे खाऊन घेतो, त्याच्यानंतर ना तुम्हाला आपण चिकन शागुती आणि चपाती घेते, त्याच्याबरोबर शागुती टेस्ट सांगतो कसे, कारण शागुती म्हणजे आपलं जे नॉर्मल चिकन त्याचे मिळतं जुळतं असतं, पण गोव्याला जरा वेगळी टेस्ट असते त्याच्यामध्ये, तर आपण ते ट्राय करूया. तर आपण ना आपली लाडकी सोलकढी ट्राय करू, जी म्हणजे माझी फेवरेट आहे, तुम्हाला माहिती आहे, सगळीकडे आधी पितो, आपण इथे लास्ट पितोय. तर आंबट आंबट आहे बघा, तुम्हाला कोकम दिसेल बघा, बघा इथे कोकम आहे साईडला आलेलं, ते एकदम ऑथेंटिक टेस्ट. म्हणजे इथे येऊन मी खाऊ, म्हणजे मी तर असे जे स्टॉल आहेत ना तिकडे मी भरपूर खातो, मी हॉटेलला खातो, ते काय को-, लपवायची गोष्ट नाही त्याच्यामध्ये. तर सगळीच जण हॉटेलला खातात, मी देखील खातो, पण हे इथे सगळं जेवण असतं ना, म्हणजे जे स्टॉल्सवरचं ते एकदम भारी लागतं. म्हणजे घरी कोण नसेल त्या टायमाला तुम्ही जेवू शकता, किंवा पॉकेट फ्रेंडली असतात तसं त्या प्राईसमध्ये जातं. कॅफे बिफे नाहीतर पाचशे हजार रुपये असे पण घालवतो, त्याच्याशी इकडे या दोनशे सत्तर रुपयाला ही सुरमई थाळी, भात अनलिमिटेड आहे, भात किती घेऊ शकता. तर मी ते व्हिडिओमध्ये सगळं डबल ते म्हणून मी कमी घेतला, कारण तिकडे ग-, मजबूत गर्दी होती. तर आपण शागुती ट्राय करू, चपाती घेतली. हो हो या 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 नक्की या या. तर इकडे जे मयेकर काका ते एकदम भारी आहेत, सगळं सांगून देते की मी इकडे चाललोय तिकडे चाललोय, कारण ते प्रत्येक कस्टमरवर म्हणजे लक्ष देऊन आहेत सगळं, म्हणजे कसं कोणाला आता माझी बघितलं ना सगळ्यांना म्हणजे भात बीत वाढवते स्वतःहून, जागा विसरलंय बघा, पूर्ण खोबरं मिक्स आहे इकडे शागुती. हं? शब्दात नाही लाजवाब, एकदम मस्त. मी तुम्हाला खरं सांगू ना, जर मला असं वाटतं ना की मी डोळे बंद करून कोणी दिलं असतं तर मी बोललो असतं की मी गोव्यालाच खातो, तुम्हाला सांगतो.
सुकी सुकी एकदम. अनेक लोकांना वाटेल की मी मुद्दाम असं बोलतोय की एकदम भारी भारी, पण खऱ्या अर्थाने ज्या लोकांनी गोव्यातली ऑथेंटिक टेस्ट ज्यांना माहिती आहे ना ती टेस्ट तुम्हाला इकडे मिळते. आणि मला खरंच हे माहीत नव्हतं, मी यूट्यूबवर अमोल खेसे याची व्हिडिओ बघितली, त्या व्हिडिओनंतर इकडे आलो आणि जबरदस्त या व्हिडिओ देखील तुम्ही भरघोस प्रतिसाद द्या. आता नंतर मी भात घेणार. हे तुम्हाला फक्त एकशे दहा रुपयाला तीन चपातीने एवढं चिकन मिळतं. आणि गोव्यातलं जाऊन गोव्यात जाऊन खाण्यापेक्षा इकडे खाल्लेलं पण बरं आहे. आपल्याकडे समुद्र आहे, तिकडे समुद्र आहे, तिकडे किल्ले आहेत, आपल्याकडे किल्ले आहेत. तिकडचा राजा तोच आपला राजा, आपला राजा तिकडचा राजा. त्याच्यामुळे जेवण पण एकदम भारी आहे, सेम बनवलं आहे. तेच तुम्हाला सांगितलं, तुम्ही फेसबुकला मला फॉलो करू शकता, इंस्टाग्रामला फॉलो करू शकता, यूट्यूबला इथपर्यंत व्हिडिओ पाहिले तर सबस्क्राईब करा. आणि जे नॉन म्हणजे नॉन महाराष्ट्र ज्यांना Marathi समजत नाही, मतलब आप लोग जो मतलब Marathi समझने पर व्हिडिओ देख रहे हो तो आपके लिए सबटायटल्स आने वाले हैं जल्दी. म्हणजे त्यांच्याकडे आपण सबटायटल्स आणतो, कारण अनेक लोक आहेत ज्यांना कमेंटमध्ये असतं की आम्हाला त्यांना व्हिडिओ आवडते पण त्यांना समजत नाही की आपण काय बोलतोय, कुठची जागा आहे, कुठचं लोकेशन आहे. तर जेव्हा आपण सबटायटल देऊ त्या टायमाला त्या लोकेशनला, त्या जागेला म्हणजे ह्या ह्या जागेला देखील तेवढा पैसा एक्स्ट्रा मिळू शकतो जर इतर भाषिकी लोक आले तर. आपण त्यांच्याकडे सबटायटल्स आणणार आहोत. तर ठीक आहे, पुढच्या वेळी नक्की भेटू. तोपर्यंत love food, hate food, but don't waste food. चला बाय, जय शिवराय.